नमस्कार मित्रांनो, swaragini_prem YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अक्षय तृतीयेला अर्थातच आखाजी साठी हा कोंबडा आणला आहे. आपण कोंबडा बघा. आमच्याकडे अक्षय तृतीयाला अर्थातच आखाजीला कोंबडा आणतात आणि त्याचा घास आपल्या वाडवडिलांना, आजोबांना, पंजोबांना दाखवतात. हे बघा कोंबडा कसा बसलाय, कसा बघतोय बाहेर बघा. हे बघा आमची माय धिरड्या बनवते, धिरड्या. अंजली कुरड्या तर त्या धिरड्या, त्या कुरड्या
लागला खाली, लागला खाली पोटात.
स्वरा रागिनी बघतात. हे दादू आणि दीदी कोंबड्याला वाजून दाखवतात. बघ तो दादू कसा तकडम तंतम कोंबड्याला वाजून दाखवतोय. हे बघा भजे, आपले भजे रेडी झालेत, कुरड्या रेडी झाल्यात, या धिरड्या रेडी झाल्यात. दोघी दोघी स्वयंपाक करतात. या आमची पिल्ल कोंबड्याला खेळवतात. टिपा रागिनी कशी कोंबड्याला चिडून घेते, स्वरा चिडून घेते, दादू वाजून दाखवतो. हे बघा माय भजे सोडती, भजे सोडताना बघा, बघा भजा सोडला, भजे तयार. घास घालण्यासाठी माय आंबा कापताना, हे घासाची तयारी करताना माय आंबा कापत आहे आणि दादू आमचा बसलाय, मला कधी आंबा मिळेल याची वाट बघत. हे बघा स्वरा रागिनी भांडे घासून देत आहेत. अक्षय तृतीयाचा अर्थात आखाजीचा कार्यक्रम आहे. स्वरा आणि रागिनी छोटे छोटे भांडे घासून मम्मीच्या हाताखाली देत आहेत. हे बघा एक जण चमचा घासती धुती, एक जण कटोरा वाटी धुती, वाटी नाही ते चॉपर आहे, चॉपर. हे बघा आमची माय आंब्याचा रस करती, दादू वाजवतोय आणि ही रागिनी नाही स्वरा आंब्याच्या पोळ्या खाऊन सालटी खाऊन साईडला ठेव. बघा माय चॉपरनी आंब्याचा रस तयार करत आहे, चॉपरनी आंब्याचा रस तयार करत आहे. बघा त्यांनी परत एकदा त्यांच्या मम्मीला मायला लागणाऱ्या वस्तू घासून धुवून परत पुन्हा देतात. बघा जवळजवळ आपलं सर्व उरकत आलंय. आता अंजली चपात्या लाटत आहे. तव्यावरती चपाती शेकायला टाकली, तेल लावती.
हे बघा, माझ्या वडिलांचा फोटो आणि कर्र भरून ठेवलंय. सर्वजण दर्शन घेणार आहेत. आमची स्वरा च्या आजोबाच्या फोटोच्या पाया पडत आहे. हे बघा, डोकं टेकून ती आजोबाच्या फोटोसमोर पाया पडत आहे. प्रेम बाबू, पड पाया, डोकं टेकून पाया पड. उठ आता, हात जोड, पुढं बघ फोटोकड, पाया पड. ज्ञान द्या, बुद्धी द्या म्हण. बुंदी नाही, बुद्धी. हा, उठा. ते आपले आता आजोबांच्या फोटोच्या पाया पडते. पाया पड बाळा. बघा, डोकं टेकून पाया पडते. हात जोड, नमस्कार कर. दादू पुन्हा आलाय पाया पडायला. हात जोडा, चला उठून हात जोडा, बसून हात जोडायचे खाली. हात जोड, पाय पड. सुखात ठेवा, ज्ञान द्या, बुद्धी द्या. चला उठा आता. माई पूजेची तयारी करत आहे. हे बघा कोंबड्या. हे बघा, अंजली आगाराला त्याच घालीत आहे सर्व गणगोतांना.
अरे. मी खाईन बापा वाटत टाक ते टाकू दे, ये पळ. सोना लागेल टाका.
हे बघा, स्वरा रागिनी दादू यांनी घास घातलाय. अंजली दिदी रागिनीला स्वराला काय आणली? पाय पडा चला.
हे बघा, स्वरा, रागिनी, विनायक, राधा, श्रद्धा, यांचे मामा सगळे जेवायला बसले.